माओवाद्यांच्या पुनर्वसनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलत लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडने राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनाच्या समन्वयाने अडुसष्ट आत्मसमर्पित माओवादी आणि माओवादी हिंसाचारग्रस्त चौदा कुटुंबियांना रोजगार देऊन समाजमुखी कार्याची उल्लेखनीय नोंद केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गडचिरोली येथे नुकत्याच झालेल्या सामूहिक आत्मसमर्पण सोहळ्यात साठ माओवाद्यांनी शस्त्र टाकले. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी एलएमईएलच्या उपक्रमाचे कौतुक करत म्हटले, लॉयड्स मेटल्सने आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना प्रशिक्षणासह रोजगार देण्याचा निर्णय घेतला आहे, जे राज्याच्या पुनर्वसन धोरणाला बळकट करणार आहे. एलएमईएलने कोनसरी येथील कौशल्य विकास केंद्रामार्फत आत्मसमर्पित माओवाद्यांना विविध तांत्रिक प्रशिक्षण दिले असून ते प्रशासन, बांधकाम आणि यांत्रिक विभागांमध्ये कार्यरत आहे. कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकरन यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक रोजगार निर्मिती आणि कौशल्य विकासावर सातत्याने भर दिला जात आहे. एल टी गोंडवाना स्किल हबद्वारे सुमारे एक हजार चारशे स्थानिक युवकांना प्रशिक्षण देण्यात आले असून आणखी शेकडो युवक प्रशिक्षण घेत आहे. एलएमईएलचा कोनसरी प्रकल्प, सुरजागड लोह खनिज खाण आणि नव्या पोलाद प्रकल्पांमुळे गडचिरोलीच्या आर्थिक आणि औद्योगिक प्रगतीला चालना मिळाली आहे. उद्योग, सरकार आणि प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गडचिरोली जिल्हा आता विश्वास, स्थैर्य आणि विकासाचा नवा चेहरा म्हणून उदयास येत आहे.